वंचित बहुजन आघाडीचा प्रकाश आंबेडकर तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
प्रवीण गायकवाड यांच्या हल्लेखोरांना तत्काळ अटक करा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार माननीय हेमंत पाटील यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
विजयकुमार दत्तात्रय वाघमारे वंच
आज जे आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे, हे नेमकं कशा प्रकारे होतं आणि का दिलं?
आज ह्या निवेदनाचा विषय प्रथम म्हणलं तर अ, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष अ, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर शाईफेक हल्ला झाला, तर काही जातीवादी गुंडांनी आणि आर एस एसच्या गुंडांनी आज त्यांच्यावर शाईफेक केली, त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करण्यात ये वंचित बहुजन आघाडी बार्शी तालुका व वैराग शहर व बार्शी ग्रामीण यांच्यातर्फे आम्ही निषेध नोंदवत आहोत. आज दुसरा विषय म्हणजे अ, जो कायदा आपलं शिवसेनेचे आमदार शिंदे गटाचे शि शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांनी जे अर्बन नक्षलवाद म्हणजे त्यांच्या म्हणण्याचा प्रकार तो दलित समाजातून नक्ष अर्बन नक्षलवादी तयार होतोय ही त्यांची शोध घेतलेला आहे त्यांनी, तर त्याच्याबद्दल ह्यांनी सामाजिक भावना दुखावण्याबद् दुखावल्याबद्दल अगर गुन्हेगार गुन्हेगार सिद्ध दलितांना गुन्हेगार म्हणल्याबद्दल अगर नक्षलवादी म्हणल्याबद्दल मी तर आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे त्यांचा निषेध करतोय. आणि तिसरी मागणी म्हणजे महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा हा लागू केलेला आहे, तर हा कायदा लोकशाही नाही तर राजेशाही होणार आहे. जो अन्यायाविरोधात अ, लढा उभा करतोय, जो चळवळ करतोय, जो निषेध व्यक्त करतोय, जो उपोषण करतोय, जो अन्यायाला तोंड देता देताना जो उपोषण जो न्याय मागतो त्याचा आवाज बंद करण्यासाठी हा महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा ह्या महाराष्ट्र शासनाने वि विधानसभेत पारित केलेला आहे. तरी वंचित आघाड आघाडीतर्फे हा कायदा लवकरात लवकर तात्काळ रद्द करावा ह्या वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.
जर हा कायदा रद्द नाही झाला तर आपण बार्शी शहर व तालुक्याच्या वतीने काय कराल?
जर हा कायदा रद्द नाही झाला तर आमचे आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही हा बार्शी तालुका वैराग शहर व बार्शी ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा देतो.
जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव असे सांगणारे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना प्रथम स्मृतिनिमित्त अभिवादन करतो. वंचित बहुजन आघाडी बार्शी शहर व तालुक्याच्या वतीने आज तहसील कार्यालय बार्शी येथे एक मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. आमच्या मागण्या अशा आहेत. संभाजी ब्रिगेडचे नेते प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो आर एस एसच्या गुंडाने भ्याड हल्ला केला आहे, शाही फेक करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न त्यांचा होता, त्या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो, निषेध व्यक्त करतो आणि आरोपीचा जामीन तात्काळ रद्द करून त्यांना अटक करावी अशी आमची मागणी आहे. दुसरा विषय आहे, विधानसभेमध्ये शिवसेनेचे आमदार माननीय हेमंत पाटील यांनी अर्बन नक्षलवाद हा जो नवीन शोध लावला आहे, त्यांचं म्हणणं आहे अर्बन नक्षलवाद हा दलित वस्त्यामधून सुरुवात होतो. हे शोध लावणारे जो पाटील आहेत हेमंत पाटील ह्यांचा बी आम्ही निषेध करतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय, जनसुरक्षा कायदा हा महाराष्ट्र शासनाने विधिमंडळात जो पारित केला आहे, विधान परिषद पारित केला आहे, तो कायदा हा गोरगरीब आदिवासी यांच्यावर अन्यायकारक आहे. सर्वसामान्य जनता आपलं म्हणणं लोकशाही पद्धतीनं मांडू शकणार नाही जर तो कायदा पारित झाला तर. आंदोलन करणं, मोर्चे काढणे, धरणे धरणे हे जे विषय आहेत हे सर्व विषय ह्या कायद्यापुढं बाद होणार आहेत. सभेला जाणे, त्यांच्या आंदोलनात सामील होणे हा सुद्धा गुन्हा ठरणार आहे. तरी वंचित बहुजन आघाडी आमचे नेते आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे याविरुद्ध विधानसभेत जो मंजूर झाला कायदा त्याच्याविरुद्ध कोर्टामध्ये आम्ही न्याय मागणार आहोत. तो कायदा, त्या कायद्याचा फेरविचार करावा अशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.
बार्शी शहरातील कार्यकर्ते यांच्या वतीनं संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते यांच्यावरती जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी तहसील कार्यालयास निवेदन प्राप्त झालेलं आहे. सदरचं निवेदन तात्काळ वरिष्ठ कार्यालयास पाठवण्याची दक्षता घेत आहोत.